शब्द दिले जातात आणि चार शब्दातला एक अचूक शब्द आपल्याला ओळखायचा असतो. त्याच्यामध्ये अचूक शब्द ओळखताना आपलं बरंचसं कन्फ्युजन होतात किंवा आपली त्याची तयारी होत नाही. तर खेळातून कसं शिकायचं, अचूक शब्द कसं ओळखायचं, तर हा एक खेळ आहे. खेळाचं नाव आहे चोर पोलीस. आपण चिठ्ठ्या उडवतो माहित आहे ना, जो पोलीस असतो तो चोराला ओळखतो. आता या शब्दांमध्ये तीन चोर आहेत. तीन चोर म्हणजेच काय, तीन शब्द चुकीचे आहेत आणि एक बरोबर आहे. आता तुमच्यातलाच एक पोलीस येणार आणि त्या पोलिसांना ते दाखवल्यानंतर तिथे दाखवणार आणि त्याच्यातून जो चुकीचा आहे तीन त्यांना बाजूला करायचा. राहील तो कोण असेल, शाव असेल, तो योग्य उत्तर असेल. या पुढे एक पाऊल पुढे या. आणि मुलींमधून कोण येते, चला ये राहू दे. हा, जो चुकीचा शब्द असेल त्यांना बोट दाखवायचा, ते मागे जाते, बरोबर असेल ते पुढे.
म्हणजे ते लोक दाखवणार ना.
हा दाखवतो, दाखवा रे शब्द असं दोन हातात पकडा.
चुकीच्याला मागं पाठवायचं.
असं पकड. Very good.
तू मागे काय चुकलं.
एक एक करा, एक एक बाजूला. हा बरोबर आहे, बरोबर आहे की हे?
नाही.
हा? उत्तर तिचं अगदी बरोबर आहे. टाळ्या वाजवा तिच्यासाठी.